सातारा जिल्ह्यात महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या म्हसवड नगर परिषदेतून दुसऱ्यांदा निवडून आलेले माजी विरोधी पक्षनेते अकील काझी यांच्या विरोधात त्यांचा पराभव करण्यासाठी विरोधकांनी जोरदार मोड बांधली होती. परंतु विजय झाल्यानंतर त्यांना आनंदाश्रू अनावर झाले. त्यांनी मंत्री जयकुमार गोरे यांच्या समोरच भन्नाट डान्स केला. या डान्सची व्हिडिओ राज्यभर सोशल मीडियावर व्हायरल होताना दिसून येत आहे.
समजल्या जाणाऱ्या म्हसवड नगर परिषदेचा निवडणुकीचा निकाल लागलेला आहे आणि अखिल काजी नुकतेच विजयी झालेले आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की नक्की त्यांच्या भावना काय आहेत. अखिल भाई, तुम्ही विजय झालेला आहे, भावना काय आहेत?
मुळात भावना माझ्यावर प्रेम दाखवलं जयकुमार गोरेंनी दुसऱ्यांदा, ही काही छोटी गोष्ट नव्हती. माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला दुसऱ्यांदा तिकीट देऊन विजयी केलं, हे माझ्या दृष्टीनं फार मोठं काम केलं जयाभाऊंनी.
तर तुमच्याबद्दल अनेक वावड्या उठवल्या जात होत्या की त्याबद्दल, तरी पण त्या ह्याच्यात तुम्ही विजय झालाय, काय भावना आहेत?
नाही, जयाभाऊचा माझ्यावर विश्वास होता, त्यामुळे मी कधी भिलोच नाही की माझ्या वावड्या काही जरी उठल्या तरी मी जिंकणार, हे माझा विश्वास होता.
तुम्ही अगोदर विरोधी पक्ष नेते पण राहिलेला आहे, तुमच्या कामाचा अनुभव म्हसवडच्या विकासासाठी कशा पद्धतीने त्याचा उपयोग होईल?
100% म्हसवडचा विकास करण्याचा आम्ही, मी, बंडूभाऊ, बाबू काका सगळी मिळून विकास करण्याचा निश्चित प्रयत्न करू.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.